गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर जवळील नारायण चिंचोली येथील राजमुद्रा या हॉटेलवर धाड टाकून 4 महिलांची सुटका केली, तर हॉटेल मालकासह 4 पुरुष आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. नारायण चिंचोली येथील राजमुद्रा हॉटेलवर बेकायदेशीर वेश्यावृत्ती सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यावरून रविवार दिनांक 7 डिसेंबर रोजी सायंकाळी 8च्या सुमारास पंढरपूर उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत डगळे यांच्या नेतृत्वातील पथकानं सापळा रचून ही कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये राजमुद्रा हॉटेलवर बेकायदेशीर वेश्यावृत्ती सुरू असल्याचं निदर्शनास आलं. त्यामध्ये पोलिसांनी 4 महिलांची सुटका केली असून हॉटेल मालक व इतर 4 पुरुष आरोपींना ताब्यात घेतलंय. हॉटेलवरील रजिस्टर, आक्षेपार्ह साहित्य, मोबाईल फोन व रोकड पोलिसांनी जप्त केली असून गुन्हा दाखल करण्याची कारवाई सुरू आहे. आरोपींना न्यायालयासमोर उभं करणार आहे, तर सुटका केलेल्या महिलांना पुनर्वसन केंद्रात पाठवण्यात येणार आहे, अशी माहिती पंढरपूर उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत डगळे यांनी दिली आहे.
सर, आज ज्या हॉटेलवर एक कारवाई झाली आहे, नेमकी काय अशा प्रकारची कारवाई होती?
आज दिनांक 7 डिसेंबर 2025 रोजी नारायण चिंचोली पंढरपूर तालुक्यामध्ये राजमुद्रा रिसॉर्ट या ठिकाणी इल्लीगल मॉरल ट्रॅफिकिंग आणि देहव्यापार अवैधरित्या चालू आहे याची आम्हाला माहिती मिळाली. या माहितीच्या आधारावरती आम्ही ट्रॅप लावला आणि आज जवळजवळ 8 ते 9 त्या दरम्यान आम्ही ह्या ट्रॅप लावून तेथे ह्या रिसॉर्टच्या ठिकाणी कारवाई केली. ह्या कारवाईमध्ये आम्ही 4 महिलांना रेस्क्यू करण्यात यशस्वी झालो आहोत व त्याचबरोबर 4 अक्युज्डला आम्ही नॅब केला आहे व त्याचबरोबर इतर अजून कोणी याच्यात सामील आहे का याची चौकशी करून त्यांना हे आरोपी म्हणून निष्पन्न करून आमची ही काही जी कारवाई आहे ती चालू आहे.
हॉटेलचे मॅनेजर किंवा मालक अशापैकी कोणी सापडलेत का आता?
येस, हॉटेलचे मालक जो आहे तो त्या ठिकाणी त्या काउंटरवरती रिसेप्शनवरती आढळला आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणाहून त्या रिसेप्शनमधून रजिस्टर्स ज्यामध्ये वेगवेगळ्या लोकांची नावं व महिलांची नावे आहेत व त्याचबरोबर त्यांचा मोबाईल ज्यामध्ये वेगवेगळे फोटोज व UPI transactions जे झाले आहे त्याची माहिती आहे. ते आम्ही जे काही इतर सामग्री आहे त्याचबरोबर ते काही कॉन्ट्राबँडचे पॅकेट्स आहेत व त्याचबरोबर इतर कॅश आहे ही आम्ही जप्त केलेली आहे.
गुन्हा दाखल झाला आहे की कारवाई चालू आहे?
आता कारवाई चालू आहे. कारवाई झाल्यावरती गुन्हा दाखल होईलच लवकरच. आता ह्या ज्या महिला आहेत त्यांना आम्ही शेल्टर होममध्ये ट्रान्सफर करणार आहोत व त्याचबरोबर जे आरोपी आहे त्यांना उद्या माननीय कोर्टामध्ये हजर करून त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई जी पुढे आहे ती चालू आहे आणि ती चालू राहील.